Hello friends, मी माया, स्वागत आहे तुमचं Maya's Marathi vlogमध्ये. तर फ्रेंड्स, तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही याच्या अगोदरचा व्हिडिओ बघितला असेल तर आम्ही आलेलो आहोत उटीला फिरण्यासाठी. तर फ्रेंड्स, आम्ही पोहोचलो होतो 3 वाजता. आम्ही आता जेवण वगैरे केले आणि आहे थोडा संध्याकाळचा टायमिंग. हे बघा, थोडा तर सेल्फी नाही आहे माझ्याजवळ, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही आहे. आणि आम्ही जिथं ज्या हॉटेलवरती राहतोय ना, तिथून एक मला वाटते 5 मिनटं झाले असेल आम्ही रूमवरून निघलेलो. फ्रेंड्स, आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. हे बघा, हे आहे ऊटी लेकमध्ये आणि इथं जे आहे ते आम्ही बोटमध्ये बसणार आहोत. आणि इथं तर एवढी थंडी आहे ना, खूपच थंडी आहे. हे मला आता म्हणजे लवकर चल त्याच्या नादामध्ये तर मी पडतच होते. हे बघा, इथं संकू, श्रुती हे जे आहे ते घालतायत आणि संध्याकाळची वेळ आहे आणि थंडी पण खूपच वाजते. हे बघा, छान असं वातावरण आहे. थंडीनं तर फार <laughs> जाम झाले. स्वेटर वगैरे जे आहे ते मी घातलेलं आहे. हे बघा, आम्ही बसलेलो आहोत ह्या बोटिंगमध्ये. अशी जी आहे ती बोटिंग सुरू आहे. थंडी तर इतकी ना, त्यातलं हे बघा कसं आभाळ आलेलं आहे. हे बघा, खूपच जे आहे ते आभाळ आलेलं आहे. संकू बघा, आहो तर टोपी घाला जरा, कारण की थंडी खूप आहे. त्यामुळं संकूने आणि मी स्वेटर घातले. यांचं काय फुल स्लीवचं हे आहे स्वेटर, त्यामुळं काय टेन्शन नाही. आणि श्रुतीचं पण तसं फुल स्लीवच आहे. पण श्रुतीला जास्त काय एवढी थंडी वाजत नाही, नेहमी तीच सुरू असते, मला गरमीच होते वगैरे वगैरे म्हणून. हा हा, किती छान, म्हणजे खूपच मस्त वाटतंय फ्रेंड. हे बघा, इथं बरेच लोक जे आहेत ते बोटिंग करतायत आणि आम्ही जरा लेट आलो होतो, त्यामुळं थोडंसं यांनी जे आमच्याकडून थोडंसं एक्स्ट्रा अमाऊंट घेतली. पण मी नको म्हणत होते यांना, पण यांचं चाललं होतं की नको चल म्हणून, त्यामुळं म्हटलं राहू देत, चला जाऊ दे, आलेच तर. हा हा, खूप खूपच थंडी वाजते. संकू बघा कसा पाणी खेळतोय, पण ते खूपच थंड आहे असं म्हणतायत ते काका, जे बोट चालवणारे आहेत ते. आणि हे बघा, छान असा व्ह्यू दिसतोय उटीचा. खरंच <laughs> असं वाटतंय स्वप्नातच आहे की काय माणूस. <laughs> शपथ ना, खूपच छान वाटतंय. आभाळ बघा भरपूर आलेलं आहे. मला तर भीती वाटत होती की पाऊस पडते की काय, पण थोडेसे थेंब पडलेले. आता तर काय पाऊस वगैरे नाही पडत आहे. हे बघा काय. हा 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 हा. बघा, इथं बरेच जे आहे ते टुरिस्ट आहेत, ते फिरण्यासाठी येतात आणि छान एन्जॉय करतात. तर हे बघा, इथं मस्त डोंगर वगैरे आहे, त्याच्यामध्ये आहे ते सगळे घर वगैरे तर मला दिसतात ते. आणि थंडी तर खूपच आहे. आपल्याकडे महाबळेश्वरला वगैरे असते ना, सेम तशीच थंडी आहे. सूर्यास्त आहे, मला तर नाही वाटत आम्हाला दिसणार म्हणून. <laughs> मला वाटत होतं की बघा म्हणून सूर्य मावळताना, कारण की खूप छान वातावरण असते, पण काय आभाळ आल्यामुळे तिथे काय दिसणार नाही.
फायनली आमची बोटिंग करून जे आहे ते झालेली आहे आणि छान वाटते. हे बघा, इकडे पण बरेच जे आहे त्या बोटी आहेत आणि ही जी आहे ती अशी लाकडाची बोट होती. छान वाटलं. शंकू पण खूप खेळत आहे, हे बघा.
तर फ्रेंड्स, हा जो आहे तो आमचा उटीतला होता पहिला दिवस आणि आम्ही कसा ट्रॅव्हल केला बँगलोरपासून उटीपर्यंत, तर तो व्हिडिओ जो आहे तो नक्की बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये जे आहे त्याची लिंक देणार आहे. प्लीज फ्रेंड, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. Bye bye.